महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एसटीच्या दरात तब्बल 14.95% भाडेवाढ लागू केल्याने राज्यभर संताप व्यक्त करण्यात येत आहे. ही दरवाढ रद्द करून परिवहन मंत्र्याच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून खात्याची सुधारणा करावी अशी मागणी करत ठाण्यात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. ही दरवाढ रद्द न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संतप्त शिवसैनिकांनी दिला. लोकसभा, विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर एसटी भाडेवाढीचा प्रस्ताव रखडला होता. परिणामी एसटीला दर महिन्याला 3 कोटीचा तोटा सहन करावा लागला असल्याचे परिवहन मंत्र्यांनी सांगितले. एकीकडे लाडकी बहीण योजनेच्या नावावर मते विकत घेणाऱ्या सरकारकडून ही दरवाढ म्हणजे सामान्य प्रवाशाच्या डोळ्यात धूळफेक केली जात असल्याचा आरोप आंदोलन करणाऱ्या शिवसैनिकांनी केला. डिझेल, चेसी, टायर ह्यासारख्या घटकाच्या वाढलेल्या किमती आणि मागील काळात कर्मचाऱ्यांच्या पगारात झालेली वाढ यामुळे एसटी तोट्यात गेली असून हा तोटा भरून काढण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून वसूल करावा अशी मागणी जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी केली. त्यावेळी संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, संजय तरे, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वासुदेव भोई, सचिन चव्हाण, प्रदीप शेडगे, वसंत गवाळे, प्रवक्ते अनिश गाढवे, संजय दळवी, महिला शहर संघटक प्रमिला भांगे, सुनंदा देशपांडे, संगीता साळवी, महेश्वरी तरे, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ईडी सरकार हाय हाय, एसटी भाडेवाढ रद्द करा, प्रवासी उपाशी, परिवहन मंत्री तुपाशी या आशयाचे फलक हातात घेऊन शिवसैनिकांनी खोपट येथील एसटी डेपो मध्ये चक्काजाम आंदोलन केले. ह्या फलक विशेष लक्ष वेधून घेत होते. सर्वसामान्य.
ह्यांचं म्हणणं होतं की एसटी डेपो जे काय आहेत किंवा या एसटी जे काय चाललेले आहेत या सगळ्या नफ्यामध्ये आहेत आणि अचानक हे लोक तोटा डिक्लेअर करतात. आज ते दाखवतात की हे सगळं लॉसमध्ये चाललेलं आहे आणि म्हणून आम्ही दरवाढ करतो आहोत. याच्या पलीकडे जाऊन अजून एक दुर्दैवी गोष्ट म्हणजे हे दरवाढ झाल्यानंतर, ही घोषणा झाल्यानंतर परिवहन मंत्री स्वतः म्हणतायत की मला याची कल्पना नव्हती. याचा अर्थ असा आहे की हा भोंगळ कारभार या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे. महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांना जर का माहिती नसेल की त्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या गोष्टींमध्ये काय गडबड चाललेली आहे, मला असं वाटतं ह्या इकडे लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक चाललेली आहे आणि लोकांना एका ठिकाणी दाखवायचं की आम्ही खूप काही तुमच्यासाठी करतोय, आम्ही खूप संवेदनशील आहोत, आम्ही लाडक्या बहिणींसाठी खूप काय करतोय, पण लाडक्या भावासाठी खूप काय करतोय. पण इथे जर का बघाल की जो सर्वसामान्य माणूस, जो गोरगरीब माणूस आपल्या गावाला जाण्यासाठी, कामासाठी जाण्यासाठी ही जे लालपरीचा जो काही वापर करतो, तिकडे जर का दरवाढ करून त्यांच्या खिशाला जर का कात्री लावण्याचं काम हे सरकार करतंय आणि म्हणून हे आजचं आंदोलन घेतलं जातं.
बघितलं गेलं की कुठलाही सभा असो, काही असो, तर एसटी आणि ह्याचा वापर होतो, पण त्याला पैसे दिले जात नाही महायुतीकडनं, असं कसं कळलं.
तुम्ही जर का बघितलं असेल की यांच्याकडे कुठच्याच पद्धतीची प्रोव्हिजन नाही.
आपण जर का बघितलं तर ह्या निवडणुकीच्या अगोदर लाडके बहिणीच्या योजनेच्या खातीर 46,000 कोटीची तरतूद केली असं ते म्हणत होते. त्याचबरोबरीने फक्त एकच गोष्टी तरतूद केली, कारण की मतं हवी होती. आणि आज जर का तुम्ही बघितलं की जिकडे शेतकऱ्यांना न्याय हवा, सर्वसामान्य जनतेला न्याय हवा, विद्यार्थ्यांना न्याय हवा, तो न्याय देण्याचं काम हे सरकार कधीच करत नाही. यांच्याकडे कोणत्याही पद्धतीची प्रोव्हिजन नाही, यांच्याकडे खडखडाट झालेलं आहे यांच्या नको त्या योजनांमुळे. आणि आता हे सरकार अक्षरशः लोकांना डबघाईला नेत आहे.
सुनील, सुनील, हे घे ना.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कालपासून आपण बघितलं असेल की काल आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांच्या आदेशाने सर्व कार्यकर्ते लोकांना न्याय देण्याकरता प्रत्येक एसटीचा जो डेपो आहे तिकडे आंदोलनं चाललेली आहेत. वेळोवेळी गेले 3 वर्ष सातत्याने लोकांची फसवणूक होते, त्यांची पिळवणूक होते. ही जी दरवाढ झालेली आहे ती कोणत्याही अर्थी योग्य नाही, हे वेळोवेळी आम्ही सांगून तरीसुद्धा लोकांना वेठीस धरलं जात आहे. आपण बघितलं.